नमस्कार मित्रांनो, ही एकाच वाटीनं आपल्याला 3 साहित्य घ्यायचं आहे. ही याच वाटीने दूध घ्यायचं, याच वाटीने तूप घ्यायचं आणि याच वाटीने साखर घ्यायची. तर बघू शकता, एक वाटी साखर घेतली मी. याच्यामध्ये आपल्याला दूध टाकायचं ह्याच वाटीने आणि साजूक तूप. बघू शकता असा छान आहे ना, छान आपण आता मिक्स करून घ्यायचं याला. साखर विघळेपर्यंत छान मिक्स करायचं. बघू शकता मित्रांनो, छान मिक्स झालेलं आहे साखर, साजूक तूप आणि दूध. आणि थोडं चिमूटभर मीठ टाकायचं याच्यामध्ये. आणि याला जेवढा म्हणजे याच्यामध्ये जेवढं मावेल तेवढाच आपल्याला मैदा टाकायचा आहे. अशा प्रकारे छान मिक्स करायचं. मला याच्यामध्ये 400 ग्राम मैदा मी वापरत आहे. याच्यामध्ये मला 400 ग्राम मैदा लागलेला आहे. छान आहे ना, मिक्स करूत आता आपण आणि 5-10 मिनिट रेस्टला ठेवू. बघू शकता, जास्त पातळ पण नाही करायचं, घट्टच पाहिजे. छान प्रेस करत प्रेस करत छान आपण याला साखरेचं प्रमाण, तुपाचं प्रमाण आणि दुधाचं प्रमाण एकसारखं पाहिजे. बघा, या प्रकारे आपलं पीठ तयार झालेलं आहे. आता याचे आपल्याला छोटे छोटे गोळे तयार करायचे आहे. लाटण्यासाठी लाटून घ्यायचे आता आपल्याला. अशा प्रकारे खूप खुसखुशीत होतात अशी शंकरपाळी जर केली तर. कढई ठेवली, कढईमध्ये मी तेल टाकत आहे. आपण लाटेपर्यंत तेल आपलं गरम होणार आहे. बस छान आहे ना, लाटून घ्यायचं.
मी पूर्ण आहे ना लाटून घेते आणि गोड शंकरपाळे थोडे जाडच असतात. अशा प्रकारे छान करून घेते मी. आमच्याकडच्या पद्धतीने कसे करतात ते तुम्हाला दाखवत आहे. तुम्ही पण कसे बनवतात ते पण सांगा. मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही बनवा. आपल्याला छान आहे ना असे बिस्किट टाईप करून घ्यायचे आहे. चौकोनी अशा प्रकारे छान आम्ही पूर्ण करून घेते. आणि आपलं तेल पण थोडं गरम होत आहे आता. छान असे काढून घ्यायचे. छान निघतात, सोपी आहे पद्धत, खूप छान आहे. असे करायचे. बस ह्या साईजचे केलेले आहे मी, जास्त पातळ नाही आणि जास्त मोठे पण नाही. तेल आपलं गरम झालेलं आहे. आता सोडायचे आपल्याला शंकरपाळी. जास्त नाही टाकायचे, थोडे थोडे टाकायचे आणि मीडियम गॅसवरच आपल्याला तळून घ्यायचे आहे. अशा प्रकारे छान आपण तळून घेऊ सोनेरी कलर येईपर्यंत. बघा मित्रांनो, छान आहे, सोनेरी कलर आलेला आहे. बस आपल्याला आता काढून घ्यायचे आहे. बघू शकता, बस इतकाच आपल्याला लाल कलर काढायचा आहे. थोडे थोडेच काढायचे आणि मीडियम गॅसवरच काढायचे. छान खरपूस.
मित्रांनो, आपली शंकरपाळी छान अशी तयार झालेली आहे एकदम, बघू शकता. बघू शकता, बिलकुल तेलकट वगैरे अजिबात झालेली नाही आहे. नक्की या पद्धतीने तुम्ही पण बनवा, मी सांगितल्याप्रमाणे खूप छान झालेली आहे. बघू शकता, सुंदर कलर आलेला आहे, एकदम खरपूस. पुन्हा एकदा मी तोडून दाखवते तुम्हाला, बघा. नक्की अशा प्रकारे बनवा आणि भेटूत आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जसं बेकरीमध्ये करतात बघा, त्या प्रकारेच मी ही रेसिपी घरी बनवलेली आहे, अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये. खूप जुनी आहे, माझ्या सासूबाईंनी मला सांगितले आहे, त्याप्रमाणे मी बनवलेली आहे. नक्की तुम्ही एकदा ट्राय करू शकता किंवा करा आणि बनवा आणि कॉमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.